छत्रपती संभाजीनगर शहराच्या विकास आराखड्याच्या संदर्भात दाखल याचिकांच्या अनुषंगाने मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने न्यायाधीश मंगेश पाटील आणि न्यायाधीश प्रफुल्ल खुबाळकर यांनी राज्य शासन, छत्रपती संभाजीनगर महापालिका आणि शासननियुक्त नियोजन अधिकारी यांना नोटीस बजावण्याचा आदेश दिला.
या याचिकांवर आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पुढील कार्यवाही होईल. आराखड्यातील शहराचा विकास प्रस्तावित फेरबदलांवर शासनाने अंतिम निर्णय घेण्यापूर्वी याचिकाकर्त्यांचे म्हणणे ऐकावे, अशी विनंती करणाऱ्या सुमारे बावीस याचिकांवर गुरुवारी खंडपीठात एकत्रित कार्यवाही होईल. त्यावेळी खंडपीठाने वरीलप्रमाणे आदेश दिला. शहराचा प्रारूप विकास आराखडा प्रस्तावित सुधारणांसह शासनाकडे मान्यतेसाठी सादर करण्यात आला आहे. त्याविरोधात श्रीराम हंडे, विश्वनाथ आरबे यांच्यासह विविध याचिकाकर्त्यांनी याचिका केल्या आहेत. शासनामार्फत मुख्य सरकारी वकील अमरजितसिंग गिरासे यांनी निवेदन केले की, सुधारणांसह प्रारूप आराखडा शासनाकडे मान्यतेसाठी पाठवलेला आहे. काही प्रक्रिया होऊन शासनाने अद्याप अधिसूचना काढल्या नाही. त्यामुळे या याचिका अपरिपक्व आहेत, असा युक्तिवाद त्यांनी केला. याचिकाकर्त्यांतर्फे Advocate J M Murkute and Advocate Chandrakant Thorat आदी काम पाहत आहेत.